सापुतारा घाटात बसचा भीषण अपघात, दोनशे फूट खोल दरीत कोसळली बस, सात जणांचा मृत्यू. सापुतारा घाटात बसचा भीषण अपघात झालाय. खासगी लक्झरी बस थेट दोनशे फूट खोल दरीत कोसळली असल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमेवर असलेल्या सापुतारा घाटात बसचा भीषण अपघात झालाय. खासगी बस थेट दोनशे फूट खोल दरीत कोसळली. हा अपघात इतका भीषण होता की सात प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय, तर पंधरा प्रवाशांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार खाजगी बसमधील प्रवासी हे देवदर्शनासाठी निघाले होते. नाशिक येथे देवदर्शन करून गुजरातच्या दिशेने जात असताना काळाने घाला घातला. रविवार दोन फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजून तीस मिनिटाच्या सुमारास बसचा अपघात झाला. नाशिक गुजरात महामार्गावरील सापुतारा घाटात बस थेट दोनशे फूट खोल दरीत कोसळली. बस दरीत कोसळल्यानंतर बसचा अक्षरशः चेंदामेंदा झाल्याचं पाहायला मिळत आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ, पोलीस, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. अपघातातील जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातात सात प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर पंधरा जण जखमी आहेत. बस तब्बल दोनशे फूट खोल दरीत कोसळल्याने प्रवाशांना गंभीर दुखापत झाली आहे. या अपघातात मृतकांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अपघातग्रस्त बसमधील सर्व मृत आणि जखमी हे मध्य प्रदेशातील निवासी आहेत. हे सर्व भाविक मध्य प्रदेशहून देवदर्शनासाठी निघाले होते. नाशिक येथे देवदर्शन केल्यावर या भाविकांनी गुजरातमधील काही देवस्थळांना भेट देण्याचे ठरविले आणि त्यासाठी ते गुजरातच्या दिशेने जात असताना बसला भीषण अपघात झाला. बसचा अपघात नेमका कसा झाला याबाबतची अद्याप माहिती समोर आली नाही. मात्र बस चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यानंतर हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. घटनास्थळावरून सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले आहेत, तर जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातग्रस्त बसचा सांगाडा देखील घटनास्थळावरून हटविण्याचे काम सुरू आहे. S nine T V news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
पैसेंजर किए गए हैं. बाकी सब पैसेंजर को पुलिस और आसपास के जो लोग हैं उनकी मदद से हम लोगों ने सर्वाइव कर लिया है. खाई में से सबको निकाल दिया गया है और उनको सबको ट्रीटमेंट अंडर ट्रीटमेंट लेकर आए हैं. वहाँ वहाँ से बिल्कुल पास छः सात किलोमीटर दूर ही है जो शामगान सी एस सी सेंटर है, वहाँ पे हम लोगों ने ट्रीटमेंट लेकर आए हैं. जिला वहीवटी तंत्र की ओर से अपन कलेक्टर साहब यहाँ पे आ चुके हैं और उन्होंने पूरे डिस्ट्रिक्ट के जितने भी डॉक्टर्स हैं, प्राइवेट डॉक्टर्स हैं, सबको यहाँ पे शामगान सेंटर में बुला लिया है. उन चालीस में से कुछ जो सात आठ लोग ज़्यादा ज़्यादा इंजर्ड हैं उनको भी हम लोगों ने आहवा के सिविल हॉस्पिटल में वहाँ पे भेजा गया है. उनकी ट्रीटमेंट वहाँ चालू हुई है. फॉर्चुनेटली उनकी डेथ वो मतलब वो खतरे से बाहर है वो लोग.
और गुजरात ही पार करके जा रहे थे, तो ड्राइवर ने पी रखी थी दारू, हमने ड्राइवर से दो बार कहा कि भाई जाए बस रोक ले, सो ले तू आराम से.
हम्म. हम्म.
तो एजंट बोलो कि अपन जब घाटी उतार के और घाटी के नीचे बस ही रोकेंगे, तो घाटी ना उतर पाए, दोनों बस, बस खाई में गिर गई.
हम्म. हम्म. कितने घायल हुए हैं?
घायल है अब हमें तिरपन चौवन आदमी है सवारी बस में, इनमें चार छह तो ज्यादा सीरियस हैं.
हम्म.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.